गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून पिझ्झा पराठा सहज आपण घरच्या साहित्यामध्ये बनवू शकतो. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार टाकायचं मीठ. मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मीठ टाकल्याने काय होतं, जर चपाती बनत असते त्याला छान चव येत असते, म्हणून चवीनुसार मीठ टाकायचं. आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण पीठ कणिक गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे मळून घेऊया. आपल्याला पिझ्झा पराठा बनवण्याकरिता साहित्य लागणार आहे. शिमला मिरची तुमच्याकडे वेगवेगळ्या कलरची असेल, लाल, पिवळा, ती पण घेतली तरी चालेल. माझ्याकडे ग्रीन कलरचीच आहे म्हणून मी ही शिमला मिरची घेत आहे. कांदा, टमाटर. टमाटर टाकल्याने काय होतं, आपण पिझ्झा बनवत आहे तर त्याला छान कलरफुल वाटतं म्हणून मी टमाटर पण टाकणार आहे. आणि थोडाच माझ्याकडे गाजर होता तर गाजर घेतलेला आहे. चला तर आपण पिझ्झा पराठा बनवण्याची तयारी करूया. आणि आपण आज पिझ्झा पराठा कशापासून बनवत आहे, गव्हाच्या पिठापासून. थोडे थोडे पाणी टाकून गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. सोपी आहे बनवायला आणि पिझ्झा पराठा खूप चविष्ट लागतं. आणि बघा घरच्या साहित्यामध्ये म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनत आहे तर पिझ्झा पराठा छानच आहे खाण्याकरिता. आणि छोटे बाळ वगैरे पिझ्झा खूप आवडतात. म्हटलं चला आज घरच्या साहित्यामध्ये आपण एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. आपण गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. मीठ टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. असं छान भिजवून घ्यायचं. थोडे थोडे पाणी करून पीठ मळायचं. तुम्ही इथे मोझरेला चीज पण वापरू शकता किंवा जे आपल्याकडे असणार ते वापरले तरी चालणार. आणि पिझ्झा पराठा सहज खूप बघा गव्हाच्या पिठापासून बनवत आहे तर पौष्टिकच आहे आणि मुलांना पिझ्झा वगैरे खायला आवडतं. तर म्हटलं चला आज आपण घरीच पिझ्झा पराठा बनवूया. पीठ मळून बाजूला ठेवून द्यायचं. तेव्हापर्यंत नंतर आपण जे आपण पिझ्झा पराठा बनवण्याकरिता भाजीचं वगैरे वापरणार आहे ते बारीक बारीक याच्यामध्ये कापून घेऊया.
सहज आपण पिझ्झा पराठा घरी बनवू शकतो. बघा, आता तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ छान मळायचं, म्हणजे जो पिझ्झा पराठ्याचा पराठा राहणार तो छान होणार, म्हणून थोडा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ थोडं मळून घ्यायचं. पीठ पण छान मळून होणार आपला आणि जो पराठा आहे तो पण छान बनणार. तेल घेतलेलं आहे आणि आता मी पीठ मळून घेत आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता पीठ मळून घेऊया. तेलाचा हात घेतलेला आहे आणि आता गव्हाचं पीठ मळून घेत आहे. मुलांना पिझ्झा आवडतं तर म्हटलं चला आज आपण घरच्या साहित्यामध्ये फक्त चीज लागणार आहे, बाकी तर भाजीचं वगैरे घरीच असतं. सहज आपण घरच्या साहित्यामध्ये बनवूया. बघा, गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी बाजूला झाकून ठेवून देत आहे. तेव्हापर्यंत आपण पिझ्झा पराठ्यामध्ये जे जे साहित्य लागणार आहे ते बारीक याच्यामध्ये कापून घेऊया. झाकून थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि नंतर आपण भाजीचं वगैरे कापून घेणार आहे. बघा, पिझ्झा पराठा बनवण्याकरिता आपल्याला साहित्य लागणार आहे आता कॅप्सिकम, शिमला मिरची, टमाटर, कांदा किंवा अजून तुमच्याकडे गाजर वगैरे असेल गाजर. गाजर मी कापून घेतलेला आहे बारीक याच्यामध्ये. कलरमध्ये शिमला मिरची असेल तुमच्याकडे ते वापरली तरी चालेल. आता आपण बारीक याच्यामध्ये भाजीचं कापून घेऊया किंवा तुम्हाला जे पण भाजीचं वगैरे टाकायचं असेल टाकू शकता, कारण बघा मुलं भाजीचं वगैरे खात नसतं, या प्रकारे भाजीचं मुलं सहज खाऊन घेणार, कारण मुलांना पिझ्झा वगैरे आवडतच असतं. आणि आज आपण गव्हाच्या पिठापासून बनवत आहे. बारीक कापायचा कांदा, खूप मोठा नाही ठेवायचा, बारीक बारीक याच्यामध्ये कांदा कापून घ्यायचा. बघा या प्रकारे बारीक कापायचा छान असा. आता आपण शिमला मिरची कापून घेऊया. कलरफुल शिमला मिरची असेल तुमच्याकडे टाकू शकता. मी माझ्याकडे जे साहित्य आहे त्यामध्ये मी आज पिझ्झा पराठा बनवत आहे. या प्रकारे बारीक कापायचं. पटकन बनवायचं असेल तरी सहज आपण पिझ्झा पराठा बनवू शकतो. इथे मी चपाती पण बनवत आहे, तर तुम्ही काय करायचं, जी चपाती असतं आपल्याकडे बनलेली त्यापासनं पण आपण पिझ्झा पराठा बनवू शकतो. बघा बारीक अशी कांदा शिमला मिरची कापून घेतलेली आहे. आता आपण टमाटर कापून घेऊया. खूप जास्त टमाटर नाही टाकायचा. टमाटर टाकल्याने काय होतं, जो आपण पिझ्झा बनवत आहे त्याला छान कलरफुल दिसतं, म्हणून टमाटर टाकत आहे. अर्धाच टमाटर घेतलेला आहे आणि गाजर. आता आपण काय करूया, कांदा आणि शिमला मिरची आहे याला थोडं फ्राय करूया. कारण फ्राय केलं तर काय होणार, थोडे मीठ वगैरे आहे याला छान लागणार आणि जो आपला पिझ्झा पराठा आहे त्याला छान चव येणार. कढई ठेवलेली आहे, गॅस सुरू करून देत आहे. आता आपण थोडंच तेल टाकायचं आणि शिमला मिरची आणि कांदा फ्राय करून घेऊया. बघा थोडंच तेल टाकत आहे.
आता आपण तेल गरम झालेलंच असणार. आता शिमला मिरची आणि कांदा टाकून घेऊया. छान असं थोडं 1-2 सेकंद फ्राय करून घेऊया. थोडंच मीठ टाकत आहे, म्हणजे छान फ्राय पण होणार, कच्चपणा राहणार नाही, म्हणून आपण इथे शिमला मिरची आणि कांदा फ्राय करत आहे. फ्राय नाही केले तरी चालतं, पण कसं छोटे मुलं वगैरे खात असतात म्हणून मी फ्राय करत आहे. शिमला मिरची आणि कांद्याचा जो कच्चपणा आहे तो निघून जाणार. 1-2 सेकंदच करायचं आहे आपल्याला फ्राय. हलकासा कलर चेंज होऊ द्यायचा, खूप जास्त कलर चेंज नाही होऊ द्यायचा. त्यामध्ये टाकूया थोडाच, मी बघा माझ्याकडे गाजर होता तर थोडाच बारीक कापून घेतलेला आहे. आता मी गाजर टाकत आहे. बघा हलकसं.